चहा सोबत खाण्यासाठी मस्त अशी गरम गरम खुसखुशीत बेकरीमध्ये मिळते तशा प्रकारची खारी. नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी बेकरीमध्ये मिळते तशी खुसखुशीत खारी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता ही खारी किती मस्त झालेली आहे. अगदी विकत बाहेर मिळते तशा प्रकारची ही खारी झालेली आहे. तर बाजारात जी खारी मिळते त्याच्यामध्ये डालड्याचा वापर जास्त केलेला असतो. तर आज आपण डालड्याचा वापर न करता मस्त अशी खुसखुशीत खारी बनवणार आहोत. हातात घेतलं की अगदी अलगद अशी तुटते. तुम्ही बघू शकता याचा चुरा पण किती मस्त होते आणि मस्त अशी खुसखुशीत खारी चहासोबत खायला एकदम भारी लागते. आणि अशा पद्धतीची खारी बनवायला जास्त वेळ पण लागत नाही आणि मेहनत पण जास्त नाही यामध्ये. तर ही खारी तुम्ही बघू शकता किती मस्त अशी झालेली आहे आणि छान अशी आपण तळून पण घेतलेली आहे. तर बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर इथे बघा मी वाटी भरून, मोठी वाटी भरून मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेऊया. हे मैद्याचं पीठ अर्धा किलोच्या प्रमाणात आहे. खारी बनवण्यासाठी मैद्याच्या पिठाचा आपण वापर करणार आहोत इथे आणि सर्व पीठ आपण इथं चाळून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमचाभर ओवा. ओवा टाकल्याने खारीला अशी छानशी चव येते. तर ओवा हातावर चोळून आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊया. तर आता इथं टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ. तर या पिठामध्ये आता आपण मीठ आणि ओवा टाकलेला आहे, सर्व पीठ मिक्स करून घेऊया. तर खारी बनवताना तुम्हाला जर ओवा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं. मी इथं थोडासा ओवा टाकून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा किलो मैद्याच्या पिठासाठी आपण इथं तेल घेतलेलं आहे बघा, तेलाचं मोहन घेतलेलं आहे आणि हे तेल आपण गरम वगैरे काही केलेलं नाही. आणि इथं पन्नास ते साठ ग्राम आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान असं पिठाला चोळून घेऊया. तेल गरम करायचं नाही, थंडच तेलाचा आपण इथं वापर केलेला आहे. तर जेव्हा आपण दिवाळीमध्ये शंकरपाळी बनवतो आणि तेव्हा आपण तेलाचं मोहन कसं घालतो शंकरपाळी बनवताना, पिठाला लावून घेतो आणि मग शंकरपाळी बनवतो, त्याच पद्धतीने आपल्याला इथे खारी बनवायची आहे. आधी पिठाला तेल लावून घ्यायचं, पीठ छान असं चोळून घ्यायचं तेलामध्ये. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पिठाचा मुटका होईल अशा प्रकारे आपल्याला पीठ सर्व तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं आपलं छान असं मिक्स पण होत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं पिठाला तेल लावून झालेलं आहे आपलं.
तर एक मला इथं दहा ते बारा मिनिट लागलेले आहेत पिठाला तेल लावून घ्यायला. तर आता आपण हातावर थोडंसं पाणी घेऊन हे पीठ थोडं थोडं पाण्याने मळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी मळून घेत आहे. तर ज्या पद्धतीने आपल्याला शंकरपाळी करताना पीठ लागतं त्याच पद्धतीने आपल्याला इथं पीठ कालवून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गव्हाचं पीठ चपाती करताना जसं मळतोय तसं मळायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जेणेकरून अशा पद्धतीने जर मळलं तर आपली खारी छान अशी खुसखुशीत होते आणि त्याला पदर पण भरपूर सुटतात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ छान असं घट्टसर मळून घेत आहोत. आणि इथं आपलं पीठ पण छान असं मळून होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. एकदम पातळ पण मळायचं नाही किंवा घट्ट पण मळायचं नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे पीठ छान असं घट्ट मळून घेतलेलं आहे आणि ताटाला पण आपलं पीठ जरासुद्धा राहिलेलं नाही, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने खारी बनवण्यासाठी आपण पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. पीठ तुम्ही बघू शकता आतमध्ये छान अशी जाळी पडल्यासारखी दिसते. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर छान असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे आणि एक पीठ आपण एक दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनिटांनी बघूया. जसं शंकरपाळी करताना आपण पीठ मळतो त्याच पद्धतीने आपण इथं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आपले इथं पंधरा मिनिट झालेले आहेत आणि पीठ पण छान असं मुरलेलं आहे. तर या पिठामध्ये आपण सोडा वगैरे काही घातलेलं नाही, तुम्ही बघू शकता फक्त ओवा आणि मीठ आणि तेलाचा वापर केलेला आहे. तर आता आपण पोलपाटवर हे पीठ काढून घेऊया आणि खारी बनवण्यासाठी याचे एक चार ते पाच गोळे तयार करून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर इथं छोटे छोटे सहा ते सात आठ गोळे करू शकता. तर मी इथं मोठे मोठे आकाराचे पाच ते सहा गोळे तयार करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी मळून घेतलेल्या पिठाचे पाच गोळे तयार केलेले आहेत. तर आता यातला एक गोळा घेऊया आणि आपण आता खारी बनवायला घेऊया. तर बाकीचे गोळे आपण ताटात काढून घेऊया आणि एक गोळा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता छान असा हाताने पोलपाटवर मळून घेऊया. तर आपण पीठ छान मळून घेतल्यामुळे इथं खाली कोरडं पीठ पण लावायची गरज नाही. तर आता आपण याची एक चपाती लाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे कोरडं पीठ वगैरे आपण काही लावलेलं नाही, जितकी जमेल तितकं आपण पोलपाट भरून ही चपाती छान अशी याची लाटून घ्यायची आहे. तर मी ते थोडंसं जाडसरच ठेवणार आहे, एकदम पातळ पण अशी करणार नाही, कारण आपण पीठ छान असं मळून घेतलेलं आहे.
तर अशा पद्धतीने जमेल तेवढी मी पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण आता ही पोळी छान अशी लाटून घेतलेली आहे. तर याला आता आपण तेल लावून घेऊया. तर मी तर साठा वगैरे काही तयार केलेला नाही, तर अशा पद्धतीने तेल आपण या पोळीला चपातीला लावून घेतलेलं आहे. आणि यावरती आपल्याला आता मैद्याचं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी मैद्याचं कोरडं पीठ पण टाकलेलं आहे. तेल आणि पीठ आपलं चपातीला छान असं लावून झालेलं आहे. तरी उजवी बाजू आणि डावी बाजू अशा पद्धतीने आपल्याला मुडपायची आहे आणि परत एकदा वरच्या बाजूने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. हातानेच मी तेल लावून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तेल लावून झालेलं आहे, कोरडं पीठ पण टाकलेलं आहे. परत एकदा ही बाजू आपण मुडपून घेऊया. तर इथे बघा अशा पद्धतीने आपण मुडपलेलं आहे. वरून अजून एकदा तेल लावून घेऊया आणि परत एकदा मैद्याचं कोरडं पीठ टाकून आपल्याला ही पोळी छान अशी मुडपून घ्यायची आहे. अशा पद्धतीने करून लाटलं ना खारी आपली छान अशी खुसखुशीत होते आणि त्याला पदर पण छान असं सुटते. तर इथे तुम्ही बघू शकता आधी सरळच आपण हे लाटून घेत आहोत, परत आडवं करून आपल्याला लाटायचं आहे. एकदा उभं करून लाटायचं आहे आणि परत आडवं करून लाटायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही छान अशी खारी बनवण्यासाठी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही हवं त्या आकाराचे लहान मोठे साईज बनवू शकता. तर मी थोड्याशा मोठ्या आकाराच्याच खारी बनवणार आहे. तर इथे छान असं मी लाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अजून एकदा आपल्याला काय करायचं आहे, ही पोळी मुडपून घ्यायची आहे. आपलं लाटून झालेलं आहे, तेल पण लावून घेतलेलं आहे मी आणि वरून थोडंसं कोरडं पीठ लावून आपल्याला हे मुडपून घ्यायचं आहे. तर आपण मुडपून घेतलेलं आहे. परत एकदा वरून तेल लावूया आणि कोरडं पीठ टाकून आपण छान असं हे पोळी मुडपून घेऊया, दुमडून घेऊया. आणि आता असं प्रेस करायचं आणि हलक्या हाताने आपल्याला ही पोळी छान अशी उभंच ठेवून लाटायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी लाटून घेत आहे. तर खारी बनवताना एकदा उभ्या बाजूने लाटायचं आणि एकदा आडवी बाजू करून लाटायचं, तुम्ही बघू शकता. आणि जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे, एकदम पातळ वगैरे काही करायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी लाटून घेतलेलं आहे. तर आता आपण कट करून घेऊया. तर खारी तुम्हाला हवं त्या आकाराचे तुम्ही लहान मोठे बनवू शकता. तर मी इथे लांब लांबच कट करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी एक एक इंचची खारी कट करून घेत आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी सर्व खारी कट करून घेत आहे.
आणि याला भरपूर पण असे पदर सुटतात, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी आता दाखवते, जवळून दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता यामध्ये भरपूर असे लेयर्स आलेले आहेत आणि दिसताना किती छोटे दिसते तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर अशा प्रकारे सर्व खारी आपण बनवून घेऊया. तर किती मस्त याचे पदर पण सुटलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने बाकीच्या सर्व खारी आपण बनवून घेऊया. चपाती मी इथं पोळी लाटून घेतलेली आहे. तेल लावून घेऊया, कोरडं पीठ लावून घेऊया आणि मगासारखंच आपल्याला उजवी बाजू डावी बाजू मोडपून घ्यायची आहे. परत तेल लावायचं आहे, परत कोरडं पीठ लावायचं आहे आणि दुमडून घ्यायचं आहे. परत एकदा तेल लावायचं, परत एकदा मुडपून घ्यायचं आणि अशा प्रकारे उभं आडवं आपल्याला ही पोळी छान अशी लाटून घ्यायची आहे. तर आपण आता छान असं लाटून घेतलेलं आहे. तर ही खारी आपण आता तळून घेऊया. खारी बनवण्यासाठी आपल्याला जास्त तेल गरम करायचं नाही, हलकसंच तेल आपल्याला इथं गरम करायचं आहे आणि अलगद एक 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 खारी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. कढईमध्ये जेवढं तेल आहे तेवढ्या भरपूर प्रमाणात आपल्याला इथं खारी एक एक करून तेलात सोडायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण तेलामध्ये खारी सोडून घेत आहोत. आणि सुरुवातीला थोडासाच गॅस मोठा करायचा आणि खालची बाजू छान अशी फ्राय करून घ्यायची. एक पाच ते सहा मिनिट आपल्याला ही बाजू छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय पाच ते सहा मिनिटांनी आपली खारी छान अशी फुलून वर आलेली आहे आणि किती मोठी झालेली आहे तुम्ही बघू शकता. टाकताना किती छोटी होती आणि तळून वर आल्यानंतर किती मोठी झालेली आहे. तर ही खारी आपण पलटून घेऊया. खारी पलटून घेतल्यानंतर मंद गॅस करायचा, मध्यम आचेवरती छान असं तांबूस रंगावरती आपल्याला खुसखुशीत होईपर्यंत ही खारी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा इथं खारीचा कलर आलेला आहे आणि एकदम बेकरीमध्ये मिळते तसं इथं आपल्या खारीचा आकार आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि किती छान असं मोठी झालेली आहे. अशा पद्धतीने सर्व खारी आपण तळून घेणार आहोत. तर पहिली बॅच तुम्ही बघू शकता खारीची, तुम्हाला पूर्ण मी व्हिडिओ दाखवलेला आहे तळलेला. जसं जसं आपण मंद गॅसवर खारी तळून घेतो तस तसं खारीचा कलर एकदम भारी आणि छान येतो आणि छान अशी खुसखुशीत प्रकारे आपली इथं खारी तळून तयार होते. तर जवळून दाखवते तुम्हाला, तुम्ही बघू शकता खारीचा आकार तुम्ही बघू शकता जसं बेकरीत मिळतं तसा आलेला आहे आणि खारी पण आपली छान असं तळून होत आलेली आहे. वेळ का लागेना आपण मंद गॅसवरती बारीक गॅसवरती आपल्याला ही खारी छान अशी तळून घ्यायची आहे. आणि आपलं इथं खारी पण छान असं तळून झालेलं आहे. तर आता आपण ही ताटामध्ये खारी काढून घेऊया. आणि इथं बाहेर पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडासा अंधार पण पडलेला आहे किचनमध्ये. ऊन सावली ऊन सावली अशा पद्धतीचं हे वातावरण आहे. तर तुम्ही बघू शकताय ताटामध्ये आपण सर्व खारी काढून घेतलेली आहे, तळून घेतलेली.
तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपण खारी छान असं तळून घेतलेली आहे. आणि बाकीच्या खारी आपण अशा पद्धतीने छान असं तळून घेऊया. राहिलेल्या खारी आपण अशा प्रकारे तळून घेत आहोत. एक एक करून तेलामध्ये आपल्याला ही खारी छान अशी सोडायची आहे आणि जशी आपण खारी तळली होती त्याच प्रकारे बाकीच्या खारी छान असं तेलामध्ये सोडून तळून घेऊया. सुरुवातीला गॅस एक दोन ते तीन मिनिट मोठा ठेवायचा आणि नंतर पलटून घेतल्यानंतर मंद गॅस करून बारीक गॅस करून छान अशी खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला ही खारी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या आपण खारीचा कलर किती छान आलेला आहे आणि मोठी पण झालेली आहे आणि पदर पण छान असं सुटलेले आहे. बेकरीमध्ये मिळते तशा प्रकारची ही खारी आपण घरामध्येच बनवलेली आहे. मस्त असं याचा कलर पण आलेला आहे आणि ही खारी खायला एकदम चविष्ट लागते. चहासोबत गरम गरम चहासोबत ही गरम गरम खारी खायला पण मजा येते. तुम्ही बघू शकता किती मस्त आपल्या खारीचा कलर आलेला आहे, तळून झालेला आहे. ही खारी आपण आता काढून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व खारी आपण तळून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे सर्व खारी आपण तळून घेतलेली आहे. जसं बाहेर बेकरीमध्ये मिळते तसंच दिसतंय ना कलर याचा, तुम्ही बघू शकता किती छान याचा कलर आलेला आहे आणि मस्त असं तळून छान असं फ्राय झालेलं आहे. एक खारी तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता एकदम हातात घेतलं की अलगद अशी खारी तुटते आणि हलकासा याचा चुरा होतो. जसं आपण खारी चहामध्ये बुडवताना खुसखुशीत प्रकारे खारी खाताना लागते तशा प्रकारे खारी अलगद अशी तुटते. हातामध्ये तुम्ही बघू शकता याचा चुरा किती मस्त भरपूर असं याचं लेअर पण आलेलं आहे आणि एखादाच तुकडा तुम्हाला तोडून दाखवले तर याचा चुरा किती मस्त होतोय. अशा प्रकारे खुसखुशीत आपण मस्त घरामध्ये मैद्याच्या पिठाची खारी बनवलेली आहे. तर खारी बनवताना आपण सोडा आणि डालड्याचा वापर अजिबात इथं केलेला नाही. आजची खारीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बनवून बघा. धन्यवाद.